Good morning guys, welcome back. New नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपले. चला, सकाळची वेळ झाली, दाखवतो काय सुरू आहे इकडे. बाबा गेले हम्म? हम्म, तर मित्रांनो, इकडे बघू शकता, बाबा आपले गेले म्हणजे तर आपण आता घरी. हे बघू शकता कसा काय सीन आहे. हे म्हणजे बेसिकली एक चूल, त्याच्यावर आपल्याला पाणी तापवायचं असतं. तर आता बघू शकता आपण, आता याच्यावर थोडीशी फूक मारायची. फूक मारली, इथे आग लागते, म्हणजे आपली चूल जळून रेडी. तर मित्रांनो, असा विषय आहे, काही टेन्शन नाही. आता सकाळची वेळ आहे, आठ वाजले. बघू शकता सीन किती छान असा आहे. ते आपलं काम बी झालं कंप्लीट. तर चला या बघू बाहेरून, दाखवतो तुम्हाला आपल्या बकऱ्या. गियो गायच, आपल्याकडे दोन बकऱ्या, त्या समोर गाई, ते आपल्या तर नाही पण गाई आहे. असा काही विषय आहे. सकाळीची एकदम सकाळी सकाळी असं भारी वाटते. चला, तुम्हाला दाखवतो आणखी काय आहे आपल्या इकडे. झालाच नाही पाय दुरुस्त? हा, पायाला लागला. हा, राहू दे. हम्म. मग तिथं काही लावलं नाही का? हम्म. सुजला तिथं बरफ बरफ लावून पाय. हम्म. तर गाईज, तर मित्रांनो, बघू शकता आपण चूल तर पेटवली, पण आता इकडे दाखवतो तुम्हाला आणखी चाल कामाची गोष्ट दाखवतो. गाईज, हे आपलं घर, त्याच्या मागं हा व्ह्यू. व्ह्यू काय शेतच म्हणा. तर हे बघा, इथून पण व्ह्यू तुम्ही पाहू शकता पूर्ण. तर असा विषय आहे मित्रांनो, एक नंबर भारी आहे. हे बघा, आपले मिनी गार्डन दाखवतो तुम्हाला आज. बघून घ्या, मिनी गार्डन, भेंडी, तुरीच्या शेंगा, आणखीन भेंडी. गाईज, सबसे पहिले अभी आता गेट लावून देतो. चला या इकडे, आणखी काय तुम्हाला दाखवतो यार. जमतम सकाळी झोपून उठलो ना, आताच तुम्हाला पूर्ण दाखवायला सुरुवात केली. अजून या इकडे. हम्म, हे बघा, ह्या कशा शेंगा मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे तर सांगा बरं एकदा कमेंटमध्ये पटाकसे. ये एक्सन टार्झन.
ही आपल्या बाबाची टार्झन आहे, जुनी, सर्वात जुनी आहे, खतरनाक आहे. आपल्याला पण नवीन आणायची आहे. आणू पटकन जे होईल ते, पण थोडेसे इथं बसून आता हात शेकूया. गरम वाटते बाई, एक नंबर खतरनाक. पाणी गरम होत आहे मस्त बढियापैकी. बघू, पाणी एकदम गरम झालं आहे गाईज. काय झालं बघू, चला चला. तर गाईज इथे बघू शकता आता भांडे धुवायचा प्लॅन सुरू आहे. यो बघा भांडे धुतं सुरू आहे, आपण टाइमपास करू राहिलो. काय करता मित्रांनो समजत नाही. आठ वाजल्या जमतम सकाळचे आठ वाजले. चांगला आहे, ठीक आहे, सब सब बढिया. हिवाळ्याचं फक्त आपल्याला अशीच उरूचीच गरज असते, जे की कोरडी काळी ऊन बढिया भेटत आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करजा, फॉलो, शेअर, सबस्क्राईब जेवढं काही करू शकता तेवढं करजा, कारण की असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी कंटिन्यू टाकतो आणि कंटिन्यू टाकत राहीन. भेटू मग पुढच्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये.